राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे जिल्हा कार्याध्यक्ष व भीमाशंकर साखर कारखान्याचे माजी चेअरमन तथा संचालक देवदत्त निकम यांचा आंबेगाव तालुका पश्चिम विभागात गावभेट दौरा उत्साहात संपन्न झाला. त्यांच्या या दौऱ्याला नागरिकांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिलाय. यावेळी त्यांच्या समवेत पक्षाचे आंबेगाव तालुका अध्यक्ष धोंडीभाऊ भोर व तालुक्यातील अनेक पदाधिकारी उपस्थित होते. बुधवार दिनांक चार सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी पार पडलेल्या या दौऱ्यात देवदत्त निकम यांनी बालवीरवाडी, पिंपळगणे, आगाणे, डोन कापरवाडी, नावेड, तिरपाड, कोंढरे, भोईरवाडी या गावांना भेट देत गावातील नागरिकांशी संवाद साधत त्यांच्या अडीअडचणी जाणून घेतल्या आहेत.
नमस्कार, मी दीपक तुळशीराम दाते, अ, बिरसा ब्रिगेड सह्याद्री सातपुड्यातील नानवडे गावचा अध्यक्ष आहे. आ- आजपर्यंत अ, भारत स्वतंत्र होऊन आमच्या या ढक्केवाडीमध्ये एकही आमदार किंवा खासदार आले नव्हते, परंतु आज पहिल्यांदाच याच ठिकाणी देवदत्त निकम साहेब यांचं आमच्या या पवित्र पावन भूमीमध्ये त्यांचं अ, अ, आगमन झालं. त्याबद्दल आम्ही त्यांचे सहर्ष स्वागत, अभिनंदन करतो.